पहिली शिकतो. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर the शियरमपूर प्राथमिक विद्यालय. मी मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांचे चार शब्द सांगणार आहे. तुम्ही ती शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात चिखले या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. त्यां त्यांनी केशरी मराठा वर्तमानपत्र सुरू केली. त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती सुरू केली. ए एकाच दिवशी एका मुलान शाळेत डब्याला शेंगा आणलेल्या. गुरुजी लोकमान्य टिळकांना छडी देताना लोकमान्य टिळकांना विचारतात की शेंगा उचलणार का? लोकमान्य टिळक म्हणतात, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफली उचलणार नाही. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणाऱ्या लोकमान्य टिळकांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.